नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आज आपण एक खूप महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. ट्रेड डील म्हणजे काय आणि त्याचा आपल्या शेतकऱ्यांवर काय परिणाम होऊ शकतो? व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटी विनंती, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, कारण माहितीच ताकद असते. भाग एक, ट्रेड डील म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर दोन देश एकमेकांशी व्यापार करण्यासाठी नियम ठरवतात, त्याला ट्रेड डील म्हणतात. उदाहरण, जर भारत दुसऱ्या देशासोबत करार करतो, जसं की अमेरिका, तर दोन्ही देशांमध्ये माल विक्री खरेदी सोपी होते. जगभरात व्यापाराचे नियम बघणारी संस्था आहे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. भाग दोन, ट्रेड डील शेतकऱ्यांसाठी धोकादायक का ठरू शकतो? माझ्या शेतकरी बांधवांनो, कागदावर ट्रेड डील चांगला दिसतो, पण वास्तवात काय होते ते समजून घ्या. बाहेरचा स्वस्त माल भारतात येतो. मोठे देश सबसिडी देतात, त्यामुळे त्यांचा माल स्वस्त होतो. आपला माल महाग पडतो. बाजारात स्पर्धा वाढते, भाव खाली येतात. एम एस पीवर दबाव येऊ शकतो. जर बाहेरचा माल स्वस्त आला तर सरकारवर एम एस पी कमी ठेवण्याचा दबाव येतो. देशी शेतीवर परिणाम. बियाणे कंपन्या, केमिकल कंपन्या, मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या यांचा प्रभाव वाढतो. भाग तीन, उदाहरण लोकांना समजण्यासाठी. समजा आपण सोयाबीन पाच हजार रुपये क्विंटल विकतो. जर ट्रेड डीलमुळे बाहेरून तीन हजार पाचशे रुपयात सोयाबीन आला तर व्यापारी काय घेईल? स्वस्त माल घेईल. आपला माल पडून राहील. भाग चार, शेतकऱ्यांनी काय समजून घ्यायला हवं? सरकार काय करार करते ते समजून घ्या. बाजारभाव समजून घ्या. एकत्र या. शेतकरी संघटनांमध्ये सहभागी व्हा. भाग पाच, भावनिक भाग. व्हिडिओमध्ये जोर देऊन बोलायचा. माझ्या शेतकरी बांधवांनो, आपण फक्त शेती करत नाही, आपण देशाला पोटभर अन्न देतो. जर शेतकरी वाचला तर देश वाचेल. भाग सहा, सरकारला प्रश्न. ट्रेड डील करताना शेतकऱ्यांचा विचार होतो का? एम एस पी सुरक्षित आहे का? देशी उत्पादनाला संरक्षण आहे का? भाग सात, उपाय काय असू शकतो? शेतमाल प्रोसेसिंग, एक्सपोर्ट वाढवणे, शेतकरी सहकारी संस्था, थेट ग्राहक विक्री. शेवट, जोरदार समाप्ती. शेतकरी फक्त उत्पादक नाही, तो देशाचा आधार आहे. जर ट्रेड डील झाला तर शेतकऱ्याचं संरक्षण आधी करा. Call to action, video end. जर तुम्ही शेतकरी असाल, जर तुम्हाला शेती वाचवायची असेल, तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंटमध्ये तुमचं मत लिहा. जय जवान, जय किसान. जर तुला हवं असेल.
आपण सगळे अभिमानाने म्हणतो की आपला देश कृषीप्रधान आहे. आपला देश म्हणजे भारत हा शेतकऱ्यांच्या मेहनतीवर उभा आहे. जे अन्न आपण खातो ते शेतकरी पिकवतो. पण आज परिस्थिती अशी आहे की शेतकरीच संकटात आहे.
शेतकरी देशाचा कणा का आहे? शेतकरी फक्त शेती करत नाही, तो देशाची अर्थव्यवस्था चालवतो, अन्न उत्पादन करतो, रोजगार निर्माण करतो, ग्रामीण भाग टिकवतो, उद्योगांना कच्चा माल देतो. पण आज शेतकरी बाजार, हवामान आणि धोरण यांच्यामध्ये अडकला आहे. ट्रेड डील म्हणजे काय? ट्रेड डील म्हणजे दोन किंवा अधिक देशांमध्ये व्यापार सुलभ करण्याचा करार. जगातील व्यापार नियमांमध्ये भूमिका असणारी संस्था म्हणजे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. ट्रेड डीलमुळे आयात निर्यात वाढते, पण प्रश्न आहे, याचा फायदा कोणाला आणि नुकसान कोणाला? शेतकऱ्यांचे नुकसान कसे होते? एक, स्वस्त आयात माल. बाहेरच्या देशातून स्वस्त धान्य, डाळी, तेलबिया आल्या तर आपल्या मालाला बाजार मिळत नाही, भाव कमी होतात. उत्पादन खर्च वाढतो. बियाणे महाग, खत महाग, औषधे महाग, डिझेल महाग, पण विक्री भाव कमी. कर्ज वाढते. शेतकरी कर्ज घेऊन शेती करतो. भाव कमी मिळाले तर कर्ज वाढते. सरकारची जबाबदारी. देशातील धोरणे बनवते भारत सरकार. सरकारने ट्रेड डील करताना विचार करायला हवा, शेतकरी सुरक्षित आहे का? एम एस पी मजबूत आहे का? आयात नियंत्रण आहे का? महाराष्ट्र आणि इतर राज्यांची परिस्थिती. आज महाराष्ट्रसारख्या राज्यात शेतकरी भाव पडल्यामुळे त्रस्त आहे. सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा भाव कधी वर कधी खाली, शेतकरी अस्थिर. शेतकऱ्याचे वास्तव जीवन. शेतकरी पावसावर अवलंबून, बाजारावर नियंत्रण नाही, सरकारी निर्णयावर अवलंबून. ट्रेड डील आले की स्पर्धा वाढते, पण संरक्षण कमी होते. भविष्यातील धोका. जर हे असेच चालू राहिले तर शेती सोडणारे लोक वाढतील, देश अन्नासाठी बाहेर अवलंबून राहील, गावांची अर्थव्यवस्था ढासळेल. हा फक्त शेतीचा विषय नाही, हा देशाच्या सुरक्षिततेचा विषय आहे. उपाय काय असू शकतात? शेतमालाला हमीभाव मजबूत, आयात नियंत्रण, स्थानिक उत्पादन प्रोत्साहन, शेतमाल प्रक्रिया उद्योग, निर्यात वाढ. समाजाची भूमिका. आपण स्थानिक माल खरेदी करू, शेतकऱ्यांना समर्थन देऊ, शेतीविषय समजून घेऊ. भावनिक शेवट. मित्रांनो, शेतकरी वाचला तर देश वाचेल. जर शेती संपली तर अन्न सुरक्षा संपेल. आज निर्णय आपला आहे. आपण शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहणार का? अंतिम संदेश. देश मजबूत बनवायचा असेल तर शेतकरी मजबूत हवा. जय जवान, जय किसान, जय भारत. जर तुम्हाला हवं असेल तर मी.